नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या सिरीजमध्ये आपण रेल्वे NTPC बघा, रेल्वे NTPCचे जे मागील झालेले पेपर आहेत त्यामधील GKचे प्रश्न या सिरीजमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, हा पेपर आहे 9/5/2022चा, टेस्ट टाईम आहे 10:30 ते 12. तर ह्या पेपरमधील आपण GKचे प्रश्न निवडून त्यांचं मराठीमध्ये भाषांतर करून आपल्यासाठी घेत आहोत. तर बघूया. बघा, पहिला प्रश्न, महाराष्ट्र सरकारने जेल पर्यटन केव्हा सुरू केले? याच्यावरून कळतं की आपल्या महाराष्ट्रावरील सरकारने जे काही योजना आणल्यात त्यावर सुद्धा रेल्वेमध्ये प्रश्न येतात. तसं योग्य उत्तर आहे जानेवारी 2021. बघा मित्रांनो, हे त्यावेळेस काही करंट अफेअर्सचे क्वेश्चन आहे, त्यामुळे आपण जास्त ताण घेऊ नये. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा, कलम 239 कशाशी संबंधित आहे? तर बघा, कलम 239 हे राष्ट्रपतीद्वारे केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासन याशी 239 हे कलम संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, 3 ऑगस्ट 2021 रोजी कोण बिलमास्टर्स ओपनमध्ये भारताचा 69वा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला? बरोबर आहे का? हा प्रश्न करंट अफेअर्सचा होता, तर त्याचं उत्तर योग्य आहे हर्षित राजा. त्यानंतर प्रश्न चौथा, भारताने पहिल्यांदा औद्योगिक धोरण संकल्प याची घोषणा कोणत्या वर्षी केली? बरोबर आहे, तर याचं योग्य उत्तर आहे 1948. त्यानंतर खालीलपैकी कोणाला जून 2021 मध्ये सेंट्रल युरोपियन युनिव्हर्सिटीचा ओपन सोसायटी अवॉर्ड, बघा महत्त्वाचे, ओपन सोसायटी अवॉर्ड मिळाला? तर याचं योग्य उत्तर आहे के. के. शैलजा. त्यानंतर रिन्युएबल फ्यूल असोसिएशनच्या आकडेवारीनुसार वर्ष 2020 मध्ये कोणता देश इथेनॉलचे उत्पादन सर्वात जास्त करत होता? तर ह्याचं योग्य उत्तर आहे बघा अमेरिका, संयुक्त राष्ट्र अमेरिका. त्यानंतर पुढे बघा प्रश्न सातवा, तांदूळाच्या भुशामधील तेलाचे, इथं मिस्टेक झाली, तेलाचे स्थिरीकरण करण्यासाठी कोणते एन्झाईम वापरले जाते? बघा, तांदळाचा जो भुसा असतो त्यामधील तेल असते, राईस ब्रॅन ऑइल म्हणतात त्याला, त्याचे स्थिरीकरण करण्यासाठी कोणते एन्झाईम वापरले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे लायपेज. बरोबर आहे. त्यानंतर कोणत्या राज्याने 21 नोव्हेंबर 2020 मध्ये ॲक्वा बाजार आणि ॲक्वा हब, महत्त्वाचे बघा, ॲक्वा बाजार आणि ॲक्वा हब योजनांचे उद्घाटन केले? तर याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. हे ॲक्वा बाजार आणि ॲक्वा हब या योजना माशांच्या जे उत्पादन आहे यांच्यासाठी ह्या सुरू करण्यात आल्या होत्या. त्यानंतर खालीलपैकी कोणता ऊर्जेचा अपारंपरिक स्रोत आहे? तर बघा, पेट्रोल पारंपरिक आहे, लाकूड पारंपरिक आहे, कोळसा पारंपरिक आहे, पण वारा हा अपारंपरिक आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते विद्युत आवेशाचे SI unit आहे? विद्युत आवेश म्हणजे इलेक्ट्रिक चार्ज, याचे SI unit कोणते आहे? तर कुलम हे इलेक्ट्रिक चार्जचे SI unit आहे. त्यानंतर बघा खालीलपैकी कोणते उष्णकटिबंधीय चक्रीवादळ 2021 मध्ये भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर धडकले? तर याचं योग्य उत्तर आहे तौक्ते नावाचं. बघा, पश्चिम किनारा म्हणजे आपली गुजरात, महाराष्ट्र, केरळ ही साईड, या ठिकाणी तौक्ते नावाचे वादळ आले होते. याच्यानंतरचा खूप महत्त्वाचा प्रश्न बघा, प्रत्येक परीक्षेमध्ये येतो, रेल्वे, SSC, MPSC, UPSC, बरोबर आहे, की IPCC ही संयुक्त राष्ट्राची एक संस्था आहे, त्याचा फुल फॉर्म सांगा, हाच प्रश्न येतो डायरेक्ट. तर याचं योग्य उत्तर आहे बघा Intergovernmental Panel on Climate Change. काय? Intergovernmental Panel on Climate Change. त्यानंतर आहे बघा, समकालीन कर्नाटिक संगीतामध्ये मेलकर्ता रागांची संख्या किती आहे? कार्नॅटिक म्युझिक जे आहे त्याच्यामधील मेलकर्ता रागांची संख्या किती आहे? त्याचं योग्य उत्तर आहे बघा 72. त्यानंतर 2011च्या जनगणनेनुसार भारतात 10 लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असलेली शहरे किती? तर याचं योग्य उत्तर आहे 53, बरोबर आहे. त्यानंतर बोडो नावाची जी भाषा आहे ती मुख्यत्वे कोणत्या राज्यात बोलली जाते? त्याचं योग्य उत्तर आहे बघा आसाम राज्य. आसाम राज्यात बोडो भाषेचे जास्त वापरली जाते. त्यानंतर HDI ranking म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स रँकिंग 2020 नुसार खालीलपैकी कोणत्या देशात जन्माच्या वेळी जीवन प्रत्याशा म्हणजे जीवन जगण्याची जी प्रत्याशा असते, आशा, ती उच्चतम आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हाँगकाँग. त्यानंतर आर्थिक सहयोग आणि विकास संघटन OECD 2020 नुसार कोणत्या देशात आरोग्यावर प्रति व्यक्ती खर्च सर्वाधिक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा अमेरिका. त्यानंतर कोणत्या दिवशी डॉक्टर BR Ambedkar यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीचे गठन झाले? हे महत्त्वाचा क्वेश्चन आहे, याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3, 29 ऑगस्ट 1947. त्यानंतर पद्मश्री मीनाटी मिश्रा या कोणत्या नृत्याशी संबंधित आहेत? बरोबर आहे का? कोणत्या शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओडिसी. त्यानंतर अल्ला रखा हे कोणत्या वाद्यांशी संबंधित आहेत? बघा अल्ला रखा हे भारतातील प्रमुख तबला वादक आहेत, तर त्यांचं योग्य उत्तर असणार आहे तबला या वाद्याशी ते संबंधित आहेत. त्यानंतर बघा पॉंडिचेरीच्या विल्लियानूर मंदिरात कोणते नृत्य हिंदू महाकाव्य रामायणाशी संबंधित आहे? बघा प्रश्न विचारण्याची लेवल, डेप्थ, हां, तर याचं योग्य उत्तर आहे गराडी हे नृत्य पॉंडिचेरीच्या विल्लियानूर मंदिरात हिंदू महाकाव्य रामायणाशी संबंधित आहे. त्यानंतर वर्ष 2021 मध्ये DRDO द्वारा हिंदी महासागरात भारताची निगराणी क्षमता वाढवण्यासाठी PSLV C51 या व्हेकलने कोणत्या उपग्रहाचे प्रक्षेपण केले? तर याचं योग्य उत्तर आहे बघा सिंधू नेत्र उपग्रह. बघा कशासाठी? सिंधू म्हणजे महासागर आणि नेत्र म्हणजे निगराणीसाठी, बरोबर आहे. त्यानंतर डिसेंबर 2021 पर्यंत भारतात एकूण अणुऊर्जा संयंत्रांची संख्या किती होती? बरोबर आहे, तर याचं योग्य उत्तर आहे बघा 7. 7 अणुऊर्जा संयंत्रांची आपल्या भारतात होते. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय 4 कप्प्यांचे आहे? बघा यापैकी बेडकाचे 4 कप्प्याचे नाहीये, माश्याचे नाहीये, पानघोड्याचे नाहीये, तर याचं योग्य उत्तर आहे मोर. त्यानंतर मूलभूत कर्तव्य कोणत्या वर्षी भारतीय संविधानात समाविष्ट केली? बघा मूलभूत कर्तव्य 1976 साली कलम 51A या कलमाखाली भारतीय संविधानात ते समाविष्ट केले गेले. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्डाची स्थापना सरकारने केव्हा केली? बघा CPCB याला म्हणतात CPCB आणि महाराष्ट्राचं MPCB याची स्थापना केंद्र सरकारने 1974 साली केली. बघा डॅश डॅश ने चित्तोडगडमध्ये महमूद खिलजीला पराजित करून विजयस्तंभ स्थापित केला, तर याचं योग्य उत्तर आहे बघा राणा कुंभा. त्यानंतर आहे प्रश्न 28वा, कॉम्प्युटरवर आधारित सुद्धा प्रश्न रेल्वेला येतात. तर बघा खालीलपैकी कोणत्या अक्षराचा उपयोग MS एक्सेलमध्ये ॲब्सोल्यूट ॲड्रेस करण्यासाठी होतो? तर याचं योग्य उत्तर आहे बघा हे डॉलर, ह्यालाच अमेरिकन डॉलर किंवा डॉलर म्हणतात ह्या चिन्हाला. त्यानंतर सिक्कीममधील लहबाब दुचेन नामक, बघा हे महत्त्वाचं आहे, लहबाब दुचेन नामक पर्व म्हणजे लहबाब दुचेन हा सण कोणाच्या स्वर्गातून पृथ्वीवर अवतरणानिमित्त साजरे केला जातो? बरोबर आहे, तर याचं योग्य उत्तर आहे बघा बुद्ध. सिक्कीममध्ये जास्त बुद्धिस्ट पॉप्युलेशन आहे. त्यानंतर 3 सप्टेंबर 2021 मध्ये भारतीय नेमबाज डॅश डॅश याने पॅराऑलिम्पिक ऑलिम्पिकमध्ये 2 पदके मिळवली. याचं योग्य उत्तर आहे बघा अवनी लखेरा, हे सुप्रसिद्ध पॅराऑलिम्पिक आहे पटू आहेत. त्यानंतर बघा आता हा आंतरराष्ट्रीय लेवलचा क्वेश्चन आहे बघा की उपसहारा आफ्रिकामध्ये उत्पादन खाद्य उत्पादनामध्ये सुधार करण्यासाठी ट्रॉपिकल लेग्युम प्रोजेक्टसाठी कोणत्या संस्थेला आफ्रिका खाद्य पुरस्कार 2021 ने सन्मानित केले गेले? ह्याचं योग्य उत्तर आहे बघा आंतरराष्ट्रीय अर्धशुष्क उष्णकटिबंधीय पीक अनुसंस्था. त्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाची नियुक्ती कोण करतं? बघा याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. राष्ट्रपती हे पंतप्रधानांच्या सल्ल्याने केंद्रीय मंत्रिमंडळाची नियुक्ती करतात. त्यानंतर बघा बेलेरिया लुईसेलीला कोणत्या कादंबरीसाठी आंतरराष्ट्रीय डब्लिन साहित्य पुरस्कार 2021 ने सन्मानित केले गेले? बघा हा त्यावेळेस करंट अफेअर होता, परंतु आता स्टॅटिक GK मध्ये कन्वर्ट झालेला प्रश्न हा, तर याचं योग्य उत्तर आहे लॉस्ट चिल्ड्रन आर्काइव्ह. त्यानंतर बघा भारताचे पहिले अधिकारी कोण आहेत की ज्यांना लैंगिक नेतृत्व करिता प्रभाव श्रेणीनुसार फेब्रुवारी 2021 मध्ये संयुक्त राष्ट्र आशिया पर्यावरण प्रवर्तन पुरस्कार दिला गेला? याचं योग्य उत्तर आहे सस्मिता लेनका. त्यानंतर बघा 12 मार्च डॅश डॅश मध्ये भारत सरकारने साहित्य अकादमीचे उद्घाटन केले. तर याचं योग्य उत्तर आहे बघा 1954. 1954 मध्ये भारत सरकारने साहित्य अकादमीचे उद्घाटन केले. त्यानंतर बघा, आवर्त सारणीनुसार परमाणु क्रमांक 30 कोणत्या मूलद्रव्याचा आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा झिंक. बरोबर आहे. बघा, आवर्त सारणीवरील प्रश्न सुद्धा रेल्वेला येतात. त्यानंतर वामबोधिनी पत्रिकाचे संपादक कोण होते? तर याचं योग्य उत्तर आहे बघा उमेशचंद्र दत्ता. त्यानंतर वैष्णव संप्रदायामध्ये देवाचे किती अवतार मानले जातात? तर वैष्णव संप्रदायामध्ये देवाचे 10 अवतार मानले जातात, ते त्यांना दशावतार सुद्धा म्हटले जाते. त्यानंतर माजुली हे बेट कोणत्या नदीवर? माजुली हे बेट जगातील सर्वात मोठे बेट आहे जे की नदीवर आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे ब्रह्मपुत्रा. हे आसाम राज्यात आहे. कुठे? आसाम राज्यात. त्यानंतर चंपारण सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? तर चंपारण सत्याग्रह 1917 रोजी झाला. धन्यवाद.